नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव छाया भगत. आपलं सूर्योदय वृद्धाश्रम आहे धायरीमध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आपण सूर्योदय वृद्धाश्रमाचा ॲड्रेस आणि फोन नंबर हा नेहमीच टाकत असतो आणि ह्याही वेळेला टाकणार आहोत. आपण आज नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे आजी आजोबांसाठी शिंगोळे बनवणार आहोत आपण. कधीतरी संध्याकाळी चपाती भाजी खायचा कंटाळा येतो किंवा तेच तेच खायचा पण कंटाळा येतो, म्हणून मग त्यांना विचारतो आम्ही की काय बनवूयात. आणि कधीतरी खिचडी भात, कढी खिचडी, कधीतरी शिंगोळे, असं छोटं मोठं हलकं फुलकं पण कधीतरी पावभाजी किंवा कधीतरी मिसळ, असं कधीतरी आपण बनवतो संध्याकाळच्या वेळेला. आणि सकाळचा नाश्ता तर तुम्ही बरेचदा बघताच आहे. मी तुम्हाला दरवेळेला तर काही विनंती करत नाही, तरीही तुम्ही सगळे सबस्क्राईब करता, व्हिडिओ शेअर पण करता. मी तुम्हाला ह्या वेळेला नक्की आवर्जून विनंती करणार आहे, तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप भरभरून आम्हाला काय म्हणतात प्रेम द्या आणि आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. Thank you. आता आपण काय करूयात, आपण आजच्या रेसिपीची सुरुवात करू, म्हणजे फोडणी देऊ आणि सुरुवात करू. आणि स्वयंपाक बनवताना कायमच हसतमुख असावं, फ्रेश मनाने असावं, ह्याच्यासाठी की जो स्वयंपाक आपण बनवतो तो पोटात जातो आणि त्याप्रमाणे तो मनावर आणि शरीरावर परिणाम करतो. म्हणून सूर्योदयमध्ये कुठलाही पदार्थ बनताना, अगदी चहा सुद्धा बनताना हसत मुखाने तो बनवला जातो आणि आनंदाने बनवला जातो. त्याप्रमाणेच सगळ्या प्रकारचे स्वयंपाक बनवताना धावपळ असेल, गडबड असेल तरी सुद्धा ते न चिडचिड करता अगदी आनंदाने आणि शांतपणे समाधानाने बनवलं जातं. तसंच आपण आजची रेसिपी शिंगोळे, तर आपण बघूयात पुढे, फॉलो करा. मी ह्याच्यामध्ये एक एक गोष्ट तयार करून काढून ठेवलेली आहे. आपण खूप मसालेदार वगैरे बनवणार नाहीये. ही हळद आहे, हा गरम मसाला, कांदा लसूण नाही ठीक आहे आता, आणि धने पावडर, असं हे सगळं आपण मिक्स करणार आहोत. तेल टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता आपण जिरं मोहरीची फोडणी करणार आहोत.
चुकून थोडंसं तेल राहिलं तर असं होऊ शकतं, म्हणजे हलवण्यासाठी झारा घेतला, त्याला चुकून तेल राहिलं होतं. कांदा टाकला आपण. आपण पहिल्यांदा जिरा मोहरी टाकली, त्याच्यानंतर लसूण टाकला, त्याच्यानंतर कांदा टाकला. आपण आता टोमॅटो टाकणार आहोत. आता आपण टोमॅटो टाकणार आहोत. कांदा व्यवस्थित परतलाय. तोपर्यंत आपण काय बघणार आहोत, आपण हिंग टाकणार आहोत. हा हिंगाचा डब्बा. आपण फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, कारण छान चव येते त्यांनी, त्याला असा सुंदर वास येतो, सुगंध येतो, म्हणून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आपण. गॅस मंद आचेवर केलाय. आता आपण ह्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला मिक्स, त्याच्यानंतर आपण धने पावडर आणि सगळ्यात शेवटी कांदा लसूण मसाला असं सगळं टाकणार आहोत. हे बघा, गॅस मंद केला एकदम, त्याच्यामुळं असं सुंदर झालंय, म्हणजे ते काय म्हणतात, करपणार नाही आणि छान परतलं पण गेलं. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकतोय. पाणी टाकल्यानंतर गॅस मोठा केला.
हे आपण पातेलं भरून पाणी टाकले ह्याच्यासाठी की जसं आपण मॅगी करतो की नाही तसं आहे हे. म्हणजे म्हातारी माणसं म्हणजे लहान मुलांसारखीच असतात, त्यांना चव बदलून पाहिजे असतं काहीतरी, परंतु त्यांच्या तब्येतीला ते पचलं पण पाहिजे. हा सगळा विचार करून आपण बनवतो. हे थोडंसं पाणी जास्त टाकले कारण लोक जास्त आहेत आणि ते नंतर पाणी आटतं. काय केलंय, मीठ आहे ना ह्याच्यात थोडंसं कमी टाकलंय कारण आपण त्याच्यामध्ये पिठात पण मीठ टाकलंय ना. आता हे तुम्ही पीठ बघालच, इकडचा एक एक पसारा मी कमी करणार कारण सुटसुटीत काम करायला बरं पडतं. आमचा डब्बा जरा खराब झालाय ना, त्याच्यामुळे तो नीट लागत नाही. काय आहे, हे सगळं करायला आमच्याकडच्या आजी, आमच्याकडच्या मुली म्हणजे आमची राधाताई, आमची प्रीतीताई ह्यांची पण मदत लागणार आहे आणि तरच हे पटपट होणार, नाही तर नाही होणार. म्हणजे एक व्यक्ती करायला खूप वेळ लागतो एका व्यक्तीला हे शिंगोळे करायला एवढ्या सगळ्या लोकांचे, म्हणून त्या दोघी तिघींना पण मदतीला बोलवलेले, ते येणारच आहेत. व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा. जर तुम्हाला आवडत असेल, चांगलं वाटत असेल तर तुम्ही शेअर पण करा व्हिडिओज. तुम्ही वृद्धाश्रम आहे त्याच्यामुळे कधीतरी भेटायला या, तुमचा वाढदिवस साजरा करा, कधीतरी तुमच्या लग्नाचा वाढदिवस साजरा करा. अशा काही ताईंचे पण फोन येतात की ज्या प्रॉब्लेम मध्ये असतात, दुःखी असतात, ज्यांना बरेच प्रॉब्लेम असतात, अशा ताईंचे पण फोन येतात. त्याही बोलतात बरेचदा, त्याही म्हणतात की आम्हाला यायचंय बघायला, भेटायचंय, आमची अशी अडचण आहे, काहीतरी प्रॉब्लेम झालाय, असे वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगतात. एक माध्यम आहे एकमेकांपर्यंत पोहोचण्याचं युट्यूब म्हणजे. आता हे छान मऊ झालं. आता ह्याच्यामध्ये आपण काय काय टाकलंय, तर ह्या पिठामध्ये आपण भिजवताना थोडंसं जिरं टाकलंय, थोडेसे तीळ टाकलेत, थोडासा ओवा टाकलाय, हळद मसाले थोडे थोडे टाकलेत सगळे. आणि त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घेतलंय, ज्वारीचं पीठ घेतलंय, बाजरीचं पीठ घेतलंय, डाळीचं पीठ घेतलंय, अशी सर्व प्रकारची पीठं घेतली आहेत आणि ते सगळे मिक्स केली आहेत पीठं. मीठ टाकलंय, कोथिंबीर टाकली, हे बघा मध्ये मध्ये तुम्हाला दिसेल.
ही कोथिंबीर पण टाकली आहे, कारण मी असं म्हणते की जो काही पदार्थ आहे तो जर छान पद्धतीने बनवला, आपल्याकडे अवेलेबल असलेल्या गोष्टी टाकून जर बनवला तर तो छान बनतो आणि छान बनला तर तो छान खाल्ला जातो. हे बघा, ह्याच्यामध्ये काही नाही, आपण अगदी सिंपल बनवलंय आणि ह्याच्यामध्ये सगळी पिठं टाकलीत आपण, सगळ्या प्रकारची पिठं टाकलीत. म्हणजे कधीतरी आम्ही ह्याचं थालीपीठ बनवतो, कधीतरी धपाटा बनवतो, कधीतरी पराठा बनवतो, तसंच कधीतरी शिंगोळे पण बनवतो. आम्ही बरेचदा त्याच्यामध्ये वरण पण, डाळ म्हणजे डाळ असते ना, तसं डाळ पण टाकतो, सगळ्या प्रकारची डाळ मिक्स करून ती पण टाकतो. आता हे छोटे छोटे घेऊन त्याला असे असे बनवणार आहे, असे असे. आता आपण सुरुवात करणार आहे, स्टार्ट करतोय शिंगोळे बनवायला. आपण प्रीतीताई ये ग, राधाला पण बोलव आणि काकूंना पण बोलव. ज्या आजी आजोबा आहेत की नाही, आजोबा नाही पण ज्या आजी आहेत, काकू शिंगोळे करायला या, तर त्यांना पण आम्ही मदतीला घेतो. काकू यावो, ह्या आमच्या काकू आहेत, इकडून या म्हणजे तुम्ही व्हिडिओ मध्ये दिसाल.
हे मी कधीच नव्हतं बघितलं.
कधीच नव्हतं बघितलं ना,
मी पण नाही बघितलं, नवीनच आहे.
नवीन पदार्थ आहे का हा?
आणि त्या दिवशी पण केलेला नवीन, आम्ही नाही कधी करत असं.
मग आवडला का?
हो, आवडलं ते. हं.
राधा ये ग, इकडे इथे ये बस. हा पदार्थ बघितला का कधी काकू तुम्ही?
नाही, मी पहिलंच प्रथम पाहते.
प्रथमच ना हा पदार्थ.
हम्म.
आणि त्या दिवशी बनवला होता ती फळं डाळीतली,
ते पण नाही कधी केलेलं.
खाल्ल्यावर कशी वाटली, आवडली का?
खाल्ल्यावर छान वाटतं टेस्ट. हो.
हा पदार्थ पण त्या दिवशी बनवला होता ना एकदा,
पण मी असताना कुठं मी.
तुम्ही नव्हता.
नाही ना.
हा.
त्या म्हणत्या पण फक्त तुमच्यासाठी बनवलं.
आणि हा पदार्थ माहितीये का आता मिळत नाही, म्हणजे शहरात तर कुणाला खूप कमी लोकांना माहिती.
हम्म.
हा आमची आजी होती की नाही खेडेगावात, आमचं गाव खेडेगाव, माझं माहेर खेडेगाव, तर खेडेगावात असलेले सगळे लोक उन्हाळ्यात वगैरे बनवतात.
हम्म. हा. आमच्या खेडेगावात तर हे असं कधीच केलेलं नाही.
नाही ना, काही काही ठिकाणी बनवतात.
कधीच नाही.
त्याच्यामुळे मग हे विसरून चाललेले पदार्थ आपण परत बनवतोय आणि ते सगळ्यांना आवडतात ना.
कधीच नाही केलं. आणि ह्यात काय काय टाकले तुम्ही या पिठात?
ह्याच्यामध्ये सगळी पिठं टाकलीत, सगळी पिठं, हो सगळी पिठं.
हे आणि हे केलंय का?
आता काय करा माहितीये का, आपण काय करतो, सगळे व्हिडिओ टीव्हीवर दाखवतो की नाही, तसा मग हा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी दुपारी किंवा उद्या संध्याकाळी टीव्हीवर दाखवणार.
हो.
आपण टीव्हीला कनेक्ट करतो ना मोबाईल आणि दाखवतो.
हो.
जो व्हिडिओ तुम्हाला लोकांना बघायचा आहे सगळ्यांना तो दाखवतो ना आपण.
हम्म.
तर मग तसं आपण टीव्हीला कनेक्ट करणार आणि तुम्हाला सगळ्यांना दाखवणार. मग त्याच्यात कळेल की कुठली कुठली पिठं टाकलीत, कसं कसं रेसिपी, ह्याची रेसिपी काय, काय काय टाकलं, कसं बनवलं. आता आठवणीने सांगायचं खाऊन झाल्यानंतर रात्री की ह्याची चव कशी झाली.
साहित्य कृती.
हा, साहित्यकृती, ह्याची चव कशी झाली आठवणीने सांगायचं. फक्त हे जास्त माणसं असल्यामुळं हे करायला वेळ लागतो.
हम्म. आता हे दोन चार माणसाचं म्हणलं तर झालं एवढं आहे.
हा, चार माणसांचं म्हणलं तर झालं, पण आपल्याकडं भरपूर माणसं आहेत ना, 16-17 माणसं आहेत, मग तेवढ्या सगळ्यांचं बनवायला आणि छान लागतं, टेस्टी लागतं. वेगळा पदार्थ, मॅगी वगैरे कसे आपण, हा त्यांना पण आवडतो ना, ते सगळ्यांच्या फरमाईशनीच बनतं ना.
तेच मगाशी टेंबे आजीला सांगत होती काय? हा, ते पण ते म्हणतात हा. त्यांना मी पण म्हणलं, मी तर काय कधी खाल्लं नाही, बघू आता म्हणलं त्या दिवशी ते केलेलं खाल्लं ते चांगलं लागलं.
हम्म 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 हम्म
आता हे बघू कसले ते.
कसलंय ते ना, आवडेल तुम्हाला हे पण, जरा वेगळं. आणि ते पण आपल्या घरात असलेल्या सगळी पिठं डाळी ह्याच्यानेच बनवलेलं.
आणि त्यात कोथिंबीर काय तिखट वगैरे टाकले का?
टाकलंय ना, ते कलर बघा ना कसा आहे.
तेच ना, हिरवं दिसतंय म्हणून.
लाल पिवळं हिरवं असं दिसतंय ना.
हम्म. ही चिकटणार नाही ना?
नाही चिकटणार, त्याला आपण हात लावतोय ना पीठ ह्याचा तेलाचा, आणि थोडं थोडं झालं की आपण टाकणार त्याच्यात.
उकळी आली का?
नाही येते उकळी. हा पदार्थ राधाला तर खूप आवडतो है ना ग.
करायला ना. आपल्या इथं पण आवडायला लागली की करायचं अजून मग.
आता ह्याला छान उकळी आली, हे बघा उकळी बनवलंय. जेवढं जेवढं जसं बनवेल की नाही, आणखीन बाकीचं पीठ आहे हे बनवलंय. आणि इथे उकळी आली आहे बघा, अशी दणदणीत उकळी आली छान. हे जर तुम्ही बघितली तर छान उकळी आली. आता त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, हे सोडणार आहे.
ते करायला बसू त्यांना गेली.
हा तर नाही, इकडे या म्हणलं तर त्या गेलं. त्यांना काय हे ऐकू येत नाही जास्त बोलले.
हे बघा, हे असे कसं वाटतंय, कसं वाटतंय बघा हा पदार्थ. हे सगळे आपले खेड्यातले, खेड्यापाड्यातले पारंपरिक आणि एकदम सकस असणारे पदार्थ. हे बघा, ह्याला बघूनच असं वाटतं की यम्मी यम्मी, कशाला खायची मॅगी, कशाला खायचे बाकी काही असं वाटतं. हे इतके सुंदर छान पारंपरिक पौष्टिक, सगळ्यात महत्वाचं पौष्टिक पदार्थ.
त्यात टोमॅटो कांदा सगळं टाकलं असेल ना?
माहितीये का मित्रमैत्रिणींनो, मला असं वाटलं की होईल, बसेल ह्याच्यात, पण ते काय बसण्याच्या मनस्थितीत नव्हतं. म्हणून आता फायनली मोठी कढई ठेवली. आहा, मोठ्या कढईत बनवले आता. आता तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या कढईत बनवले. आता पुन्हा दिग बाळा, एवढं टाकलं की मी येते करू लागायला. नको, हातानेच टाकते. तुम्ही पण एखादा पदार्थ तुम्हाला छान बनवायला येत असेल तर बनवायला या, नाही तर आम्ही बनवलेला खायला या. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काका काय थोडंसं पीठ शिल्लक ठेवायचं. हे बघा, थोडंसं पीठ शिल्लक ठेवलंय आणि त्याचं असं हे केलंय, पाणी तयार केलंय पिठाचं, दाटसर जाडसर. मी काय करणार आहे माहितीये का, मी ह्याच्यात टाकणार आहे ते. आता जे आपण टाकलंय की नाही पाणी, तर ह्या पाण्यामुळं काय होणार, पाणी टाकले म्हणजे पीठ टाकून मिक्स केलेलं पाणी टाकलं आपण, ह्यानी काय होणार तर ह्यानी हा पदार्थ दाटसर होणार. आपण खूप मसालेदार वगैरे बनवलं नाही ना, पण हे घट्टसर व्हायला पण पाहिजे. तर मग ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पीठ मिक्स केलं, डाळीचं पीठ, बाकीची सगळी पीठं जी होती ना ती थोडीशी मिक्स केली आणि ते आपण ह्याच्यामध्ये टाकलं. हे बघा, हे आता असं दाटसर झालं. हा पदार्थ असा आणखीन दाट होईल, तो गॅस बंद केला की आणखीन तो दाट होतो. हा पदार्थ असा झाला. म्हणजे दिसताना थोडंसंच पीठ दिसलं असेल तुम्हाला की अरे एवढ्याशा पिठामध्ये कसं काय एवढं सगळ्यांचं खाणं, तर ते असं असतं. हे असं सगळं पीठ फुलतं. हे असा पदार्थ झालाय. ह्याला म्हणतात शिंगोळे. हा पदार्थ असा झाला. हे बघा, हा पदार्थ असा झालाय, सुंदरसा झालाय पदार्थ हा. हा असा पदार्थ झालाय शिंगोळे. आता 5 मिनिटात आपण सगळ्यांना गरम गरम वाढायला घेणार आहोत. पौष्टिक, पारंपरिक, पौष्टिक आणि सहज घरामध्ये उपलब्ध असलेल्या पिठांपासून बनवलेला पण थोडासा वेगळा असा पदार्थ. खायला पण छान, टेस्टी, थोडंसं वेगळं. आपण सर्वांनी व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. हे असं रेडी, खाण्यासाठी तयार हा पदार्थ.